जाव
नमस्कार मंडळी, मी Yogesh Bhogale आणि स्वागत आहे तुमच्या चॅनलच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर मंडळी, आज आपण नाईट कॅम्पिंगला येलो माळावरती. मस्तपैकी वातावरणात पाऊस तर अजिबात नाही आहे. आणि आज आपण खोपटीत वगैरे जायचं नाही आपल्याक, तर आज नवीन काहीतरी स्पेशल आहे, तर त्यात आपल्याक नाईट कॅम्पिंग करूची आहे. चला तर मग तुमका दाखवतोय, डायरेक्ट जाऊया लोकेशनवरती. चला मंडळी, आपण लोकेशनवर पोचला. आता टेंट वगैरे लावून घेऊया, म्हणजे पाऊस नाही आहे ना तोपर्यंत लगेच टेंट वगैरे लावून घेऊया.
वर.
गोप्रोचा आता एक एक क्लिप लावत जा. होता गोप्रो तो. मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्या आज मध्ये कॅम्पिंग करूचे, टेंटमध्ये आपल्या रवाचा. इकडे टेंट वगैरे लावून झालो आपलो आणि सामान वगैरे आतमध्ये टाकून देऊया. बघा पाऊस तर अजिबात नाही, बघू शकतास तुम्ही, शांत वातावरण आहे. मंडळी, आपण ना सामान आतमध्ये सगळं टाकून देऊया. मंडळी, प्रियाल वगैरे आपल्यासोबत होते, ते आता जरा बाहेर गेलेत, प्रियाल आणि अक्षय. तर ते येईपर्यंत आपण सगळं कटिंग वगैरे करून घेऊया, कांदा वगैरे कटिंग करूया.
म्हणजे पाऊस नाही ना तोपर्यंत आपण ना बाहेर हे करूया, कांदो कापूया. आपण टेंटमध्ये केलं नाही कारण ना हे खूप मास्क आहेत बाहेर, त्यामुळे टेंटची लाईट ना आपण बंद ठेवली आहे. तर मंडळी कांदो वगैरे इकडे कापून झालो हा. पाऊस अजिबात नाही हा. पाऊस नाही आपण हे मास्क बघा किती आहेत. चला इकडे आपण ना भात लगेच करून घेऊया. लगेच त्याच्यावरती ना भातासाठी आदन ठेवूया, टोप ठेवूया. तर मंडळी आदाना हे उकाळी येईल हा, तर तांदूळ लगेच धुवून आतमध्ये टाकूया. तर मंडळी भात इकडे झालो हा, तो आता वाळून घेऊया, म्हणजे छानपैकी सुको सुको होईल एकदम.
तर भात मंडळी वाळून झालो, आता त्याला मुरत ठेवूया. तर मंडळी आपण हे कांदो आणि टोमॅटो कापून घेतलं आणि इकडे टोप ठेवलं. आता लगेच फोडणीत टाकून घेऊया.
तर मित्रांनो बघा, फोडणीक दिल्या आता आणि चिकन करता असा तो अक्षय आतमध्ये बसलो टेंटमध्ये, हे जेवण करता असा. व्हिडिओ करू ना आपण ना, माका दिसून येतो.
हम्म.
काय नाही, तुका तुका केले त्या दिवशी त्या शपथ कर गेलेले तुका ह्या टाकेन मी, फोटो टाकेन.
याच्यात आता मसाला टाकूया.
त्याच्यासाठी फक्त आता मस्त टेंट बिन बांधलं बघ, कसलं व्यवस्थित आहे.
कांदो टोमॅटो व्यवस्थित भाजलो.
आजचं व्हिडिओ बाहेर का कॉलेजला मी तरी उद्या काल गेलो, त्या दिवशी गेलो काल 6 वाजता. 6 वाजता नाही का, लवकर यायला घेतलं त्याला चांगलं यायला घेतलं.
तर मंडळी पाऊस इलो बाहेर आणि आपण ना सगळं सिलेंडर वगैरे आतमध्ये घेतलं आणि आतमध्ये करूया आता जेवण.
2 मिनिटं.
तर मंडळी बाहेर ना पाऊस इलो म्हणून आपण ना आतमध्ये घेतलं जेवण करू. चला आता याच्यात आपण चिकन टाकून घेऊया आणि लगेच लगेच जेवण करूया.
काय माहित नाही,
थांबा.
कमी होत बघे, वाढत नाही. काय करतो मग तास.
तर मंडळी चिकन आपण इकडे फोडणीत घातलं. आणि बघा टेंटमध्ये आम्ही लाव. हे बघा मास्का येली होतले. बघा लाईट इकडे असल्यामुळे ना, बल्ब असल्यामुळे सगळीच बाहेरची मास्क सगळी आतमध्ये येली आहेत. तर हे बघा मंडळी आपलं टेंट, इकडे सगळं सामान ठेवलं. आणि इकडे बघा चिकन शिजता. आणि आत्ताच ना पाऊस लागून गेलो. किती शांत आहे बघा वातावरण. पाऊस गेलो हा, आणि आता आपण परत गॅस ना बाहेर घेतलं. मग असं मस्तपैकी शिजता चिकन. तर मंडळी इकडे पाऊस इलो बघा. जेवण वगैरे आपलं झालं सगळं. थोड्या वेळानं आपण आता जेवण घेऊया. मंडळी चिकन आणि भात आपलं तयार झालं. हे बघा हे चिकन आहे आणि इकडे भात आहे. आणि आपण आता मस्तपैकी जेवण घेऊया. 11 वाजले आहेत. हे बघा प्रियाला इकडे, इकडे अक्षया. चला लवकर जेवण घेऊया.
वाढ जातो.
चिकन घे. तर मंडळी आपण इकडे सगळं जेवण वाढून झालेलं आपलं. आणि हे बघा प्रियालने दर टाईम जर का आधीच सुरुवात केलेली आहे. इकडे बघा अक्षय आहे. बघा इकडे चिकन आहे आणि भात आहे. मस्तपैकी आपण जेवूया.
कांदो आणि सपले ना.
कांदो ह्यो माहित आहे.
काहीच मस्तच झाला चिकन.
तुमका लग्न बिनांक ऑर्डर दिसत एकाच द्या.
जेव्हा खा, भारी करता जेवण.
हो.
देखो प्रिया, खा ना, घे.
हा चमच्यान घे.
अरे खा, लाजू नको, खा.
चमचा नको.
हा
ऑल
<laughs> खातो.
तो पण खा.
नाही खाऊक नाही.
तर मंडळी आमचा पण जेवण झालं आता. हे बघा एकदम पाक सगळा एकदम जेवला. तर मंडळी आपलं जेवण वगैरे झालं, सगळं आवरलं आपण, भांडी वगैरे घासली आहेत, सगळं व्यवस्थित एका बाजूक ठेवला. हे बघा टेंटमध्ये सगळी साफसफाई केली आहे. आता डायरेक्ट आता झोपायचा, कारण झोप इली आहे खूप. तर मंडळी अंथरुणा वगैरे घातली आहे ती बघा. हे बघा सगळे झोपले ते दोघा, आपण पण झोपूया.
हार्ट तुटला.
बाहेर बघा पाऊस इलो
हार्ट तुटला.
मंडळी, बाहेर पाऊस चालू झालो भरपूर. आणि हे बघा आता झोपला हो. हे बघा अक्षय आणि प्रिया झोपले आहेत, मी पण झोपते आता. झोप तर खूप इली आहे. बाहेर मस्तपैकी गार वातावरण झाला. मग आपण इल्यापासून अजिबात पाऊस नाही होतो आणि आता पाऊस इलो, जेवण वगैरे झाला, सगळं आवरून झाल्याच्या नंतर पाऊस इलो. तर झोपूया आता, भेटूया डायरेक्ट आता सकाळी. Good night. Good morning मंडळी. सगळीकडे आता हे उजाडलं आहे बघा आणि पाऊस वगैरे अजिबात नाही. 7 वाजले आहेत आणि सगळीकडे असं धुक्या पसरला बघा. आणि हो आपलं इकडे टेंट आहे, आपण इकडे टेंट लावलेला. प्रियाला आणि अक्षय आतमध्ये झोपले आहेत. चला लगेच आपण चहा करूया.
तर मंडळी आपण ना लगेच चहा करून घेऊयात. पाऊस वगैरे नाही आहे त्यामुळे. बघा किती छान वातावरण आहे. सकाळचे 7:30 वाजले आहेत आणि तिकडे बघा पाऊस भरलो त्या बाजूक. पाऊस भरलो नाही, पाऊस येताच आहे. चहा वगैरे ना आपण आता आतमध्ये घेऊचं लागतं आपल्या सगळं. वाफ येतो.
तर मंडळी बाहेर आपण चहा करू घेतलेला, परत आतमध्ये आणला बघा, कारण ते बघा केवढा आवाज येता बघा पावसाचो, जोरदार आवाज येलो. आणि तो बघा सगळा काळोख केला ना, पाऊस येता. तर मंडळी इकडे आपली चहा होता आणि बघा पाऊस केवढं जोरात येता बघा. इकडे प्रियाल वगैरे उठलं, अक्षय, काय भारी वाटतं. हे बघा पाऊस इलो. चला डोअर बंद.
तो तोंडात
म्हणजे बाहेर बघा केवढा वादळ आणि पाऊस इलो, त्यामुळे चहा वगैरे आपण ना आतमध्येच घेतलो. टेंट वगैरे हलका मस्त.
काय मिक्स केलं काय त्याच्यात काय अजून काय केलं? नाही म्हाका जास्त
चला जाऊन झालं.
चला मंडळी बघा कोरो चहा
चुकलं जरा बिस्किट असं काय फरसान द्या घेणार रे.
या मग पिऊक. मस्तपैकी वातावरण, पाऊस वगैरे पडून गेलो. आणि हे बघा धुक्या पडला बघा कसं. हे बघा मंडळी आताच पाऊस पडून गेलो. आणि हे बघा चहा आपण पितो. आणि इकडे आपलं टेंट आणि इकडे बघा नाटळचा सह्याद्री. हे बघा किती धबधबे आहेत बघा दिसतात. हे बघा तिकडे ना धुक्या पडला ना त्यामुळे अगदी क्लिअर दिसत नाही. धुक्या वगैरे सगळं जातं ना तेवढं मस्त भारी वाटतं. हे बघा तर मंडळी चहा वगैरे सगळा पिऊन झाला. आता आपण टेंट वगैरे ना हे सगळं काढूयात आणि घरी जाऊची तयारी करूयात. बघा अक्षय आणि प्रियाला काय वातावरण आहे बघा, एकदम धुक्या वगैरे पसरला तिकडे आणि मुसळ जरा तिकडे आणि तिकडे त्या बाजूक ना कोल्हे वजर. लास्ट टाइम आपण पार्टी केली ना, कुर्ले वगैरे पकडून गेले होते तिकडेच्या बाजू, त्या बाजू. आणि इकडे बघा धुके असल्यामुळे ना हे सगळे हे आहेत ना धबधबे आहेत ना ते झाकले जातात. आता धुके हळूहळू कमी होतात तर ते हळूहळू दिसतील आपल्या. टेंट वगैरे आपण सगळं काढलं, सगळं क्लीन केलं आणि कचरे वगैरे ना तो या पिशवीत ठेवला. हा बघा टेंट वगैरे सगळं एकत्र करून घेतलं. आता डायरेक्ट आता घरी जाऊया, आता घरी. तर मंडळी कॅम्पिंग, नाईट कॅम्पिंगचा व्हिडिओ तुमका कसं वाटलो या कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर जर कोण नवीन असाल ना तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन व्हिडिओ तुमका बघूक भेटतील. चला मग भेटूया आता दुसऱ्या नवीन व्हिडिओ. Tata, bye bye.